29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगाव शहरामध्ये भीषण असा बॉम्बस्फोट करण्यात आलेला होता आणि यातील निकाल जो आहे तो लागल्यानंतरनं यातील सगळ्या आरोपींची निर्दोष अशी मुक्तता जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यावेळेसचे ATSचे निवृत्त अधिकारी माझ्यासोबत आहेत. सर, आपलं नाव सांगून कशा प्रकारे या निकालावर काय वाटते तुमची पहिली प्रतिक्रिया?
हे निकाल लागला आहे. हा निकाल लागल्यानंतर सकाळी सगळ्या सोशल मीडियावर आला आहे. कुठंतरी हे भगवा आतंकवाद, हिरवा आतंकवाद, जातीवाद याला ब्रेक लागलेला आहे. हा तयार केलेला मुद्दा होता भगवा आतंकवाद म्हणून, त्याला हा नाव द्यायला नाही पाहिजे होतं. बॉम्बस्फोट झाले ही गोष्ट खरी आहे. बॉम्बस्फोट झाले, निष्पाप लोक मेले, त्या लोकांना 2-2 लाख रुपये द्या असं कोर्टाने आदेश दिला असं सोशल मीडियातून आलेलं आहे. मी म्हणतो जास्त द्यायला पाहिजे त्यांना, कारण खरोखर लोक मेले, घरं निष्पाप लोक होते. आणि या तपासामध्ये काय जे काय झालेलं आहे ते तपासिक अंमलदार जे अधिकारी होते त्यावेळचे परमवीर सिंग वगैरे, ह्यांनी काय न्याय दिलेला नाही, न्याय केलेला नाही, न्यायाचा तपास केलेला नाही, खोटा तपास केलेला आहे. खरे गुन्हेगाराला बाजूला ठेवलं, खऱ्या गुन्हेगारावरती जास्त फोकस न देता आपल्या मनमर्जीप्रमाणे वरिष्ठ म्हणजे सरकारला किंवा राजकारणी लोकांना खुश करण्यासाठी भगवा आतंकवादाच्या दिशेने तपास करून त्याचा नतीजा आज मिळालेला आहे. त्या तपासामध्ये माझ्याकडे माझी बी काही भूमिका होती. मी धाडशी अधिकारी असं काही लोकांना वाटत होतं, म्हणून मला खास बोलवण्यात आलं, पाचारण करण्यात आलं मला मुंबईला आणि मला सांगितलं तू हे काम कर, तू हे करू शकतो असं म्हणून त्यांनी मला त्या रामजी कलसंग्रा, दिलीप पाटीदार, संदीप डांगे, मोहन भागवत सर यांच्याविषयी मला आदेश देण्यात आला होता, यांना धरून आणा, अटक करा वगैरे वगैरे. मला ATSकडून रिव्हॉल्वर देण्यात, मला डेप्युटेशनवर घेतलं होतं, कव्हरिंग पार्टी म्हणून डेप्युटेशनवर घेतलं होतं. म्हणजे त्यावेळेसाठी त्याच्यासाठी माझी नेमणूक तिथं करण्यात आली होती.
तुम्ही आत्ता मोहन भागवतांचं नाव घेतलं, त्यांच्याबद्दल काय नेमकं सांगण्यात आलं?
नाही नाही, ते खोट म्हणजे ते आदेश चुकीचा होता, गुंतवण्याचा प्रकार होता. कुठंतरी त्या भगवा आतंकवादाला खतपाणी घालण्याचाच प्रकार होता, ते मी केलं नाही. त्यामुळं ते लोक नाराज झाले माझ्यावरती. माझे वरिष्ठ अधिकारी परमवीर सिंग किंवा त्याच्यावरचे अधिकारी जे होते ते नाराज झाले आणि कालांतराने ते बॉम्बस्फोट झाला, त्याच्यात अधिकारी मयत झाले.
त्याच्यानंतर मग पुन्हा 5-6 महिने हा तपास चालला. मेलेल्या लोकांच्यावर चार्जशीट पाठवले जिवंत आहे म्हणून. हे सगळं मला नॉलेज आहे, त्याच्यामुळं त्यांनी माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले. मग यातलं तुम्हाला जेवढं काय मी बोललो तेवढी सगळी हकीकत मी कोर्टासमोर मांडली, इथल्या कोर्टासमोर, आणि त्याच्यावरती मला निर्दोष सुटलो. आणि तेच कागदपत्र NIA कोर्टात गेले आणि हेच सुद्धा त्याच्यामध्ये माझा सहभाग असावा. माझ्या अजून जजमेंट बाहेर आलं नाही, जजमेंट आल्यानंतर कळेल की काय म्हणजे माझी काय भूमिका कोर्टाने ॲक्सेप्ट केली. मला आनंद आहे, ते लोक याचा बी खारीचा वाटा याच्यामध्ये आहे, ते निर्दोष सुटले म्हणून मला आनंद आहे.
आपण मोठा दावा करताय की परमवीर सिंह, हां, खरी गोष्ट आहे की मोहन भागवतांना अटक करण्याच्या आधीच तुम्हाला दिले होते, काय ती नेमकं काय होतं का,
दावा नाही माझा, खरी गोष्ट आहे ती, खरी गोष्ट आहे ती. दावा बिवा ते सगळं बुडालं ते मी रेकॉर्डवर सांगतो, ते मी रेकॉर्डवर आहे, अहो रेकॉर्डवर आहे. दावे बिवे काय नाही, दावे वगैरे असला काय प्रकार नाही. हे मी 10 वर्षापूर्वी सांगितलं आहे, आत्ता नाही. 10 वर्षाच्या पूर्वी पण माझी तक्रार आहे.
काय काय सांगण्यात आलं होतं?
आता ते मी जे काय आहे ते कोर्टासमोर आहे, जजमेंट बाहेर आल्यावर समजाल ते. मी कोर्टासमोर बोललो आहे ते आता दावा राहिला नाही, आता ते निर्दोष सुटले आता ते लोक.
बरं, तुमचं म्हणणं खरं आहे, ते म्हणणं काय होतं की मोहन
सांगितलं ना मी आता मोहन भागवतला पकडून आणा म्हणले होते.
हां,
मग पकडून आणल्यानंतर काय त्यांचं काय करणार होते, त्यांना मारणार होते, एन्काउंटर करणार होते का अटक करून जेलमध्ये घालणार होते, हे मला माहीत नाही, त्यांच्या हातातली गोष्ट आहे ती. पण असली बेकायदेशीर आहे, एवढे मोठे महाराष्ट्रामध्ये एवढे मोठे मोठे अधिकारी आहेत, नागपूरचे पोलीस अधिकारी आहेत, नागपूरला सांगितले असते त्यांनी जा तुम्ही त्याला धरून आणा म्हणून, मला कशाला सांगितलं? ते भयानक होतं म्हणून सांगतो. ते त्यांचं बार बार नाव घेणं चुकीचं आहे. ते लई मोठी आदरणीय व्यक्ती आहे, त्यांचं नावाविषयी तुम्ही बार बार विचारताय हे चुकीचं आहे. एकदा सांगितलं ते समजून घेणं अन्यायाची गोष्ट, बदनामीसारखी होतं म्हणून मी कधीच कुठं वाच्यता केली नाही, फक्त कोर्टासमोर सांगितलं होतं. आता तुम्ही कुठून तर ते ऐकून किंवा कोर्टाच्या निकालातून तुम्ही मला विचारताय तर ते असा प्रकार आहे त्याच्यामध्ये.
निकालावर काय वाटतं एकंदरीत आजच्या कोर्टाच्या निकालावर?
आता समाधानकारक आहे निकाल, सगळ्यात मुद्दे त्यांनी काढून काढलेले आहेत. महत्त्वाचा भगवा आतंकवाद नाही, बॉम्बस्फोट झाला होता ही गोष्ट खरी आहे. जे लोक मयत झाले त्यांना नुकसान भरपाई द्या म्हणून सुद्धा निकाल लागलेला आहे, हे समाधानाची बाब आहे. आता कोर्ट आरोपी ते होते का नव्हते त्याच्याविषयी मी काय सांगणार, मी माझा तपास नाही आहे, तो तपास माझा नाही आहे. त्या लोकांना मी काय अटक केलेली नाही, या लोकांविषयी मी काय तपास केलेला नाही, त्याच्यामुळं हा तपासाचा निकाल असा का लागला तसा का लागला हा माझा विषय नाही. माझा विषय असा आहे की या गुन्ह्यातले जे आरोपी होते ते त्यांना मारून ते मयत असताना तुम्ही त्याच्यावर चार्जशीट पाठवलं आहे, हे कितपत योग्य आहे? ते कुठं आहेत? कुठे गेला तो दिलीप पाटीदार? तो दिलीप पाटीदार हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल होतं, त्या रिट पिटिशनचं काय झालं, का थांबलं ते?
ह्यांनी डिफेन्स घेतला इथून की हा प्रकार महाराष्ट्राचा आहे आणि रिट पिटिशन इंदोरला मध्य प्रदेशमध्ये झालं, त्यामुळे ते रिट पिटिशन पुढं चाललं नाही, याची खात्री आहे मला. हे दावे बिवे नाही, ते खरी गोष्ट आहे. दावा कुणाला म्हणतात? अधांतरी का असेल तर त्याला म्हणतात. दावा कसला आला आहे? हे रेकॉर्डवर आलं आहे. मी जे काय बोलतो ते कोर्टात बोललो आहे. कोर्टापेक्षा तर काय, कोर्ट जो निर्णय देईल तेच मान्य करावं लागेल ना.
यामुळे तुम्हाला कोर्टाच्या पायऱ्या देखील चढाव्या लागल्या.
हो, आजपर्यंत काय माझी काय सुद्धा मागणी नाही, पहिली बी नव्हती, आज पण नाही.
आता काय मागणी असणार आहे नेमकं सर?
मागणी केलं तरी मागणी करण्यासाठी यांनी हे सगळं बोलायला असं होत आहे. त्याच्यामुळे मी गेल्या 17 वर्षापासून गप्प बसून आहे, गप्प बसून आहे, कुणाला काय बोललो नाही. माझं सार्वजनिक जीवन नष्ट झालेलं आहे. माझ्या मुलांना बाळांना त्रास होऊ नये म्हणून मी कुठं काय बोलत नाही. त्यामुळं न्याय झाला, आज बरं वाटलं, न्याय झाला.
न्याय झाला. हे होते निवृत्त ATSचे अधिकारी mehboob mujawar. त्यांनी अनेक प्रकारे या बॉम्बस्फोट प्रकरणातील खुलासे जे आहेत ते आपल्याशी बोलताना केल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.